फॅमिली, तर स्वागत आहे deepa lifestyle चॅनलवरती. तर आज एक छोटासा ब्लॉग बनवायचा खूप मनात होतं, म्हटलं चला एक ब्लॉग पण बनवू आणि तुमच्याशी छोट्या छोट्या गप्पा पण मारू, कारण की आज ना खूप काम आहे, तर एकटीला काम पण करू वाटत नाही. म्हटलं चला तुमच्याशी गप्पा मारत काम करावं, म्हणून आज एक छोटासा आपला deepa lifestyle चॅनलवरती एक ब्लॉग सुद्धा मी बनवत आहे. खूप काम पडलेलं आहे, बघू शकता इकडे भांडे, इकडे सगळं पूर्ण पसारा पडलाय, काहीच काम व्यवस्थित झालेलं नाही. आज ते मला सगळं काम करायचंय, व्यवस्थित भांडे, व्यवस्थित सगळं. आता सगळं डीमार्टमधून सगळं सामान आणलेलं आहे, ते सगळं टोटली भरून ठेवायचंय, फ्रीज साफ करायचंय. भरपूर माझी घरची कामं पडलेली आहेत, कारण की सकाळी उठायचं, पुन्हा शूट्स असतं माझं डेलीचं, इकडे तिकडे शूटिंगला जायचं, ही घरची कामं असेच पडलेली असतात. मग आज विचार केला आज कुठेही जायचं नाही, काहीही करायचं नाही, फक्त घरचं काम करायचं. फक्त मग आज सकाळी उठले, स्वयंपाक वगैरे बनवला, मिस्टर गेले ऑफिसला, त्यांना टिफिन वगैरे बनवून दिला, ते गेले टिफिन घेऊन. आणि मी आता फक्त जिममध्ये जाऊन आले, वर्कआउट करून आले आणि आता मस्तपैकी जेवण केलं, आंघोळ केली, फ्रेश झाले आणि थोडंसं म्हटलं आज घरची साफसफाई करून घेऊ. आणि भरपूर काही सामान संपलं होतं, ह्या म्हणजे डब्यातलं सर्व काही बघा, ह्या सगळं संपलेलं आहे. आणि आज ते मी पूर्ण क्लीन करून आणि पुन्हा त्याच्यामध्ये थोडं थोडं सामान आहे ते पुन्हा आज भरून ठेवायचे टिफिन सगळे. ह्या साईडला सगळे भांडे पडलेले आहेत, भरपूरसे व्यवस्थित सगळं काही मला आज लावायचं आहे, कारण की घरच्यांनी मला आज म्हणजे सकाळी सांगितलेलं आहे, किचन जर साफ नाही ठेवली तर उद्या बघ तुला, म्हणून आज पूर्ण मला किचन साफ करून घ्यायचंय. काहीही आज दुसरं काम नाही आहे, फक्त किचन साफ करणं आहे आणि पुन्हा संध्याकाळी जिममध्ये जाणं आहे, दुसरं काहीच काम करणार नाही. आणि फ्रीज पण मला आज साफ करायचं आहे, कारण की मी गेल्या आठवड्यात पूर्ण साफ करू शकले नाही, कारण माझं एक शूट होतं, तिकडे मला जायचं होतं अर्जंटली, त्याच्यासाठी मी ते करू शकले नाही. तर आज माझं पूर्ण दिवसभर काम चालू राहणार आहे, तुम्ही पण माझ्यासोबत राहा, कारण की मला पण तुमच्यासोबत बोलत बोलत काम करायला मस्त वाटेल का, म्हणून म्हटलं चला आपण एक ह्या निमित्ताने ब्लॉग सुद्धा बनवू, म्हणून ब्लॉग सुद्धा बनवते. आणि जर ह्या चॅनलवर जर नवीन असाल ना, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करा. तर चला कामाला सुरुवात करू, नाही तर तुमच्याशी गप्पा मारत बसले ना तर काम तर असंच राहून जाणार आहे. तर पहिल्यांदा मला आता हे सर्व काही डब्बे मोकळे करायचे आहेत, त्यानंतर पूर्ण घासून घ्यायचे आहेत, नंतर पुसून वगैरे व्यवस्थित लावून घ्यायचे, नाही तर ते असेच पडून जातील. त्यानंतर सगळं पूर्ण हे भांडे वगैरे डब्बे वगैरे साफ करून मला पुसून व्यवस्थित त्याच्यामध्ये जे डीमार्टमधून मटेरियल आणलेले ते सगळं व्यवस्थित त्याच्यात डाळी वगैरे सगळे भरून ठेवायचे. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत काम करायला. <laughs> आज ना ब्लॉग बनवताना खुशी पण होते, कारण की आज काम करत करत तुमच्याशी बोलायची संधी पण भेटते म्हणून.
म्हटलं चला आज आपलं काम पण होईल आणि तुमच्याशी बोलणं पण होईल, म्हणून आता मी म्हटलं चला हे छोटेसे डब्बे आहेत ते पहिल्यांदा स्वच्छ करून घ्यावे. आणि हे ते मी मसाल्याचे डब्बे, कडधान्याचे डब्बे ह्या छोट्या मांडणीवरती ठेवत असते, कारण की मला किचन जवळ लवकरात लवकर घेता येईल आणि लवकरात लवकर सर्व काही करता येईल असं म्हणून मी जवळच ठेवत असते. आणि हे मी मिशोवरून ऑर्डर केले होते डब्बे. आणि डब्बे खूप चांगले आहेत आणि चांगल्या क्वालिटीचे पण आहेत, असं काही खराब नाही आहेत, तर खूप चांगले आहेत. मला हे 320 रुपयाला 35 डब्बे पडले होते. तर चांगले डब्बे आहेत मसाल्यासाठी किंवा डाळी वगैरे भरून ठेवण्यासाठी हे डब्बे आपल्याला खूप चांगले म्हणजे परवडणारे सारखे आहेत, एवढे काय महाग नाही आहेत काय नाही, आणि चांगले दिसायला पण किचनमध्ये चांगले दिसतात, त्याच्यामुळं मी हे ऑर्डर केले होते. आणि आता खूप दिवस झाले आता मी हे यूज पण करते, खरं आहेत तसेच चांगले राहिलेले आहेत. तर आजचं ना भरपूर काम आहे किचनमध्ये, तर भरपूर आज असं मला भांडे घासावे लागणार आहेत, पूर्ण रॅक वगैरे पुसून घ्यावे लागणार आहे आणि सर्व काही डीमार्टमधून जे मटेरियल आणलेलं आहे ते सगळं काही ह्या डब्यांमध्ये भरून ठेवायला लागणार आहे. तर पूर्ण किचन साफ करून झालं ना तर माझं सर्व काही काम झालं असं मला पण खूप चांगलं वाटेल, कारण की आठवड्यातून 2 आठवड्यातून जरा किचन साफ केलं ना तर डीपली तर आपल्याला पण छान वाटतं आणि एकदम फ्रेश वाटतं, म्हणून मी ना करतच असते नेहमी. खरे ह्या 2 आठवड्यात ना मला वेळच नाही भेटला, त्याच्यामुळे हा सगळा माझा राडा पडलेला आहे. कारण की सारखं इकडे तिकडे शूटिंग असतं, मग त्या शूटिंगला जायचं सकाळी लवकर आणि शूटिंगवरून आल्यानंतर एवढं थकायला होतं ना, तर घरातलं काम करायची मनच होत नाही, नकोच वाटतं हे सर्व काही कामं करण्यासाठी. तर फक्त आलं, स्वयंपाक केलं आणि जेवण करून झोपून जावं असं वाटतं, कारण दिवसभर इकडे तिकडे फिरून थकून गेल्यानंतर ना ही कामं करायला नको वाटतं. आणि आता म्हटलं चला आज घरी आहे ना तर आज पूर्ण काम किचनचं करून घ्यायचं. आणि मला जास्तीत जास्त ना किचनमध्येच आवडतं, का तरी मी माझे शॉर्ट रील्स वगैरे मी बनवत असते ना, तर तुम्ही बघितलं असेल मला जास्त किचनमध्ये असं आवडतं, कारण की मला एकदम फ्रेश किचनमध्येच वाटतं. त्याच्यासाठी स्वच्छ ठेवणं पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे आणि आपल्याला हे तर करावंच लागतं, तुम्हाला तर माहिती. आता भांडे वगैरे झालेत, हे डब्बे काय मला धुवायचे नाही आहेत, कारण की ह्याच्यामध्ये ना तांदूळ, गहू, ज्वारीचं पीठ हे सर्व काही भरलेलं आहे, त्याच्यामुळे हे सर्व एवढं रिकामं करून स्वच्छ करणं ना पॉसिबल नाही, म्हणून मी ह्यांना सगळ्यांना वरचं वरचंच पुसून घेणार आहे आणि वरचं वरचंच वर, कारण की एवढे घाण पण नाही, कारण मी जेव्हा दळण करण्यासाठी जाते त्यावेळेला हे अगोदर स्वच्छ करून डब्बा वगैरे मी दळण करण्यासाठी देत असते, त्याच्यामुळे इतकं घाणच नाही होत आणि असं काही किचनमध्ये एवढी धूळ वगैरे काही येत नाही माझ्या, त्याच्यामुळं एवढं काय घाण नाही होत. म्हणून मी आता हे डबे वगैरे काही धुणार नाही, कारण की छोटी छोटी जे भांडे आहेत ना ते तर आपल्याला धुवावेच लागतात. म्हणून आता मी हे सगळे स्वच्छ करून घेतले, भांडे वगैरे झाले, आता भांडे सगळे लावून घेणार आहे व्यवस्थित. आणि मग आपल्याला हे सगळं झाल्यानंतर मला आता फ्रीज पण धुवायचं आहे, कारण की फ्रीज तर 2 आठवडे झालं तर मी बिलकुल त्याला पाहिलं सुद्धा नाही, कारण की इतकं त्याच्यामध्ये जे पण आणेल तसंच ठेवलं, जे पण आणेल तसंच ठेवलं असं होऊन गेलेलं आहे. आणि ते पण मला आज साफसफाई करायची. डब्बे माझे स्वच्छच असल्यामुळे मला काय आज एवढा डब्यांचा त्रास नाही झाला, त्याच्यामुळे मी डबे पुसून घेतले. आणि हे सर्व सामान आम्ही काल डीमार्टमधून भरलं होतं, ते आज मला ह्या डब्यांमध्ये भरून ठेवायचं आहे, कारण मी थोडंसं डब्बे भरून ठेवते आणि जे बाकीचं उरलेलं आहे ते मी एका मोठ्या डब्यामध्ये भरून ठेवत असते. जसजसं हे डब्बे रिकामे होतील तसतसे ह्या डब्यांमध्ये मी पुन्हा घालून ठेवत असते, कारण की सर्वच काही डब्यांमध्ये मावणार नाही, कारण आपण 1-1 किलो अर्धा 2-2 किलो घेऊन येत असतो, त्याच्यामुळं ते जास्त ह्या डब्यांमध्ये बसत नाही. डब्बा माझा हा 1 किलोचा आहे, जास्तीत जास्त 1 किलो बसतं. जे उरलेलं आहे ते मी डब्यांमध्ये भरून ठेवत असते, मोठ्या डब्यांमध्ये भरून ठेवत असते. तर डाळी, कडधान्य हे सर्व काही जास्त लागतं, मग कडधान्य वगैरे डब्यांमध्ये भरून ठेवत असते. मूग डाळ, मसूर डाळ ह्या भरपूर काही डाळी वगैरे मी घेऊन आले होते डीमार्टमधून. तर हे सर्व काही मला आता ह्या डब्यांमध्ये भरून ठेवायचं आहे. आणि डीमार्टमध्ये गेलं ना तर एकदाच सर्व काही आणता येतं, म्हणून डीमार्टमध्ये गेलं तर जरा सर्व काही वस्तू, ज्या वस्तू घ्यायच्या नाहीत त्या सुद्धा आपण घेऊन येतो. आपल्याला जे म्हणजे तिथं दिसेल ते आपण घेत असतो. आणि असं किराणा भरायला गेल्यावर, जर किराणा दुकानामध्ये गेलं तर आपण जे लागतं तेच घेऊन येत असतो. तर डीमार्टमध्ये असं नाही, डीमार्टमध्ये गेलं ना तर जी वस्तू आपल्याला दिसते, हा बाबा आपल्याला ह्याची गरज आहे, चला हे घ्या ते घ्या, हे चालूच असतं. त्याच्यासाठी आपण ते पण घेऊनच येत असतो. तर मला पण थोडंसं कसं काही ना काही तर घ्यायची जास्त आवड आहे, म्हणून मी पण डीमार्टला जास्तीत जास्त पळत असते. म्हणजे सामान घ्यायचं असतं ना त्यावेळेला मी नक्कीच जाते, कारण की मला ना काही ना काहीतरी आणायचंच असतं. एक डीमार्टला असं सहज गेलं तर कपडे तर आणतेच, काही ना काही तर लागतंच, म्हणून मी आणतच असते. आणि ह्या वेळेला पण तसंच झालं, तर गेले टी शर्ट आणले, परत मला शॉर्ट पाहिजे होते ते पण आणले. तर म्हणजे जे लागतं ते आपल्याला आणावंच लागतं ना, तर त्याच्यासाठी घेऊन आलेच मी. तर अजून मला ना, आणि मला आज असं कोल्हापुरी टाईपमध्ये चिवडा करायला खूप आवडतं आणि आमच्या घरच्यांना पण खूप खायला आवडतं ते, म्हणून मी ना हे असे मुरमुरे पण घेऊन आलेले आहे. ह्याचा मला चिवडा बनवायचा आहे. मी आता तो पण मी एक शॉर्ट व्हिडिओमधून तुम्हाला दाखवेल मी कसा बनवते चिवडा. तर हे मी एक शॉर्ट पण घेऊन आले माझ्यासाठी. तर हे बेसन पीठ आमच्या साहेबांना सारखे असे गरम गरम भजी वगैरे सारखे लागतात तळून द्यायला, त्याच्यामुळे जास्तीत जास्त मला पीठ घेऊन यावं लागतं. आणि हे मी हे घेऊन आले डीमार्टमधून, जे मला इथं थोडंसं अँगल लावण्यासाठी, त्याच्यासाठी म्हटलं चला भिंतीला लावायचं होतं त्यामुळे घेऊन आले. काही डीमार्टमधून ज्या वस्तू आणल्या होत्या ना, मला सवय आहे थोडी प्राइसिंग वगैरे बघण्याची, तर मी प्राइस पण त्याच्यावर बघत होती किती काय. आणि आता आपलं फायनली काम झालेलं आहे, म्हणजे डब्बे वगैरे सगळे भरून ठेवले आणि आता आपला फक्त राहिलेलं आहे फ्रीज साफ करणं. तर मी फ्रीजमध्ये ना सर्व काही सामान बाहेर काढून ठेवलं होतं आणि जे फ्रीजमधले जे आपले भांडे असतात ना फ्रीजमधले, तर ते पण मी काढले, कारण ते म्हटलं डीपली आपण एकदा क्लीन करून ठेवलं ना तर इतकं झंझट नाही राहणार, म्हणजे कुठे चिकट राहिलं कुठं काय काळं असं दिसणार नाही, म्हणून मी प्रॉपरली त्याला सगळं काढून ना आता वॉश करणार आहे. आणि फ्रीज जेव्हा तुम्ही साफ करत असाल ना तर खरंच पहिल्यांदा फ्रीजची पिन वगैरे काढा आणि बंद करा आणि मगच फ्रीज साफ करत जावा. डायरेक्टली असं साफसफाई वगैरे करत जाऊ नका. मी तर बंद करूनच फ्रीज साफसफाई करतेय. आता माझं फ्रीज साफ करून झालं ना तर मला जी फ्रीजची भांडी आहेत ना ती पण सगळी टोटल क्लीन करून घ्यायचे आहेत, म्हणजे एकदम वॉश करून घ्यायचे आणि ते डायरेक्टली मी घासूनच घेणार आहे, कारण की ह्याच्यामध्ये जी मी भाजी वगैरे ठेवत होते ना त्याच्यामुळे ते थोडं चिकट वगैरे झालेलं आहे, त्याला पुसून काही फायदाच नाही, म्हणून मी त्याला डीपली एकदम घासून वगैरेच ठेवणार आहे. आणि ह्याला पुसून वगैरे आणि पुन्हा आपण हे फ्रीजमध्ये लावू शकतो, त्याच्यामुळं त्याचा काही प्रॉब्लेम नाही. म्हणून मी काढून त्याला सगळं व्यवस्थित धुवून घेते, नळाखाली व्यवस्थित धुवून घेते. तर हे झालं ना तर मग माझं काम झालं. मग त्यानंतर मला फरशी वगैरे लादी वगैरे पुसून आपलं मस्तपैकी आंघोळ वगैरे करून देवपूजा पुन्हा करायची, कारण की सकाळी मी देव पूजलेच नाही ह्या कामाच्या नादात. त्याच्यामुळं मला आज घरच्यांनी सांगितलं होतं की पूर्ण काम झालं ना तर तू थोडा आराम कर आणि मग तुझी बाकीची कामं कर. तर आज आराम हराम है हमारे लिए, इसलिए हमने कुछ काम बाकी नहीं रखा. पूर्ण काम करूनच आज आपण आराम करणार आहोत. त्याच्यासाठी आज पूर्ण काम करते पूर्ण किचनचं.
तर माझी फ्रीजची भांडी पण टोटली घासून झाली मस्तपैकी. तर हा माझा मेकअपचा डब्बा होता, ह्याच्यामध्ये जे कॉस्मॅटिक असतं ना मी ह्याच्यामध्ये ठेवत असते. तर आता नाही ठेवत, कारण की त्याची काही गरजच लागत नाही जास्तीत जास्त, म्हणून मी त्याच्यामध्ये काहीच ठेवत नाही. तो तसाच मोकळा स्वच्छ करून ठेवून देत असते. तर फ्रीजचं पण काम झालं. आता फ्रीजचे वगैरे भांडे लावून घ्यायचे. आणि आता राहिलं दुसरं काय, हे सर्व काही माझं फ्रीजचे व्यवस्थित ते लावून घेतलं. पाण्याच्या बॉटल बिटल भरून ठेवल्या फ्रीजमध्ये. फ्रीजचं काम झालं. आणि राहिलं आता फायनली काय, आणली मला मध्ये ठेवायची ही भाजी आणली होती, तर ही पण मला फ्रीजमध्ये व्यवस्थित लावून घ्यायची होती. तर म्हटलं चला भाजी पण व्यवस्थित लावून घेऊ. आणि ही भाजी ना मी पहिला ऑलरेडी काय केलं होतं, म्हणजे ज्यांनी रविवारी आणलं, माझ्या हसबंडनी रविवारी आणलं होतं, तर मी ह्याला धुवून पुन्हा हाय तशीच बॅगमध्ये ठेवले होते, कारण की आपल्याला फ्रीज धुवायचा होता म्हणून मी काय ह्याला सर्व काही लावून नव्हते घेतले. म्हटलं आता फ्रीज जेव्हा धुवून झाला ना त्यानंतर आपल्याला ही सर्व भाजी पुन्हा आहे तसं लावायची, म्हणून मी आता काही ह्या भाजींना धुतलं नाही, तसंच फ्रीजमध्ये ठेवत आहे. नंतर ना म्हटलं चला आता हा बघू शकतो माझा पूर्ण ना रॅकमध्ये मी मसाल्याचे डब्बे, परत डाळीचे डब्बे सगळे काही व्यवस्थित भरून ठेवलेत. जेवढे मला लागतात डेली यूजमध्ये तेवढे मी सगळे भरून ठेवलेत. हे आमचं फायनली असं मी किचन वगैरे साफ केलं. भांडे वगैरे काही माझे जास्त नाहीत, मी वरती काढले, कारण जास्त काढले तर जास्त धुवायला लागतात, म्हणून मी जास्त ठेवतच नाही. थोडं सगळे भांडे मी वरती बांधून ठेवलेले आहेत आणि जेवढे लागतात तेवढे डेली यूजमध्ये जेवढी भांडी लागतात तेवढीच मी अशी किचनमध्ये ठेवत असते. आंघोळ झाली, सर्व काही झाली, देवाची पूजा आता करायची आणि आपल्याला थोडं काहीतरी खाऊन घ्यायचंय, कारण की दिवसभर काम करून करून इतकं वैतागून गेले. त्याच्यामुळं आता म्हटलं आंघोळ झाली तर देवाची पूजा सुद्धा झाली मस्तपैकी, आणि आता आपण काहीतरी बनवू आणि मस्त.